मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सन 2022च्या दिवाळीमध्ये सिडकोकडून जवळजवळ 8,500 घरांची लॉटरी जाहीर करण्यात आली होती आणि त्याअंतर्गत जी काही घरे विजेत्यांना अलॉट केली जाणार होती त्यांचं वितरण नुकतंच मार्च 2025मध्ये झालेलं आहे. त्याशिवाय मागील वर्षीसुद्धा ऑक्टोबरमध्ये माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना जाहीर केली होती आणि त्या योजनेत सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. किंबहुना जे काही बामणडोंगरी स्टेशन आहे त्या ठिकाणच्या घरांचं पोझिशन हे मार्चमध्ये झालेलं आहे आणि बरेच जे कोणी विजेते आहेत ते मोठ्या आनंदाने या घरात राहायला आलेले आहेत. पण आता मात्र त्यांना एक नवीन प्रॉब्लेम फेस करावा लागतोय. म्हणजे जे जे विजेत्यांनी आतापर्यंत खूप काही स्ट्रगल केला, किमतीच्या बाबतीत म्हणा किंवा पोझिशनच्या बाबतीत म्हणा, घराचा ताबा भेटल्यानंतर त्यांच्या मागचा वनवास संपता संपत नाही आहे, त्यांच्या मागच्या अडचणी संपता संपत नाहीत. कारण मित्रांनो, बामणडोंगरीतील नव्या कोऱ्या वसाहतीमध्ये पाण्याची टंचाई निर्माण झाल्याचं वृत्त आहे. आता नेमकं ही पाणी टंचाई का निर्माण झाली, कशामुळे निर्माण झाली, सिडकोचं काय म्हणणं आहे आणि रहिवासींचं काय म्हणणं आहे हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की जे काही सिडकोची माझे पसंतीचे सिडकोची घर योजना आहे त्याच्यामध्ये ज्यांना घरी लागली किंवा जे काही 2022 मधील लॉटरी होती, दिवाळी 2022 मधील लॉटरी, त्याच्यात ज्यांना घरी लागली त्या अर्जदारांना जे काही पोझिशनची प्रक्रिया आहे ती मागे सुरू झालेली आहे. म्हणजे मोठ्या आनंदाने हे सगळे विजेते आपापल्या कुटुंबासोबत राहण्यासाठी आलेले आहेत. पण त्यांचा हा आनंद, घर जिंकल्याचा आनंद किंवा घर मिळाल्याचा आनंद हा फार काळ टिकू शकला नाही. आणि त्याच्या मागचं कारण आहे मित्रांनो, ते आहे पाण्याची टंचाई. अर्थातच बामणडोंगरी या ठिकाणी जे काही सिडकोचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये आत्ता सध्या 1 ऑक्टोबर 2025 पासून पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि याचं कुठेतरी सोल्युशन न काढता दोनही जे काही संस्था आहेत म्हणजे L&T जे प्रकल्पाचे मेन बिल्डर आहेत L&T आणि जे सिडको आहे, जे प्रशासन आहे, ते दोघांमध्ये एकमेकावरती म्हणजे आरोप करत आहेत किंवा एकमेकाकडे बोट दाखवताना दिसत असल्याचं वृत्तसुद्धा आजच्या पुढारी या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. खरं तर मित्रांनो, जे काही सिडकोची वसाहत बनवली जाते ते वसाहत बनवल्यानंतर त्या ठिकाणी नागरिकांना सगळ्या सोयीसुविधा उपस्थित व्यवस्थित आहेत का नाही हे पाहणंसुद्धा प्रशासनाचं काम आहे किंवा स्थानिक जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांचं ते काम आहे. परंतु ही जी काही पाणी टंचाई निर्माण झालेली आहे त्याच्यावरती अद्यापही सोल्युशन निघालं नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि कुठेतरी हा नेमका प्रॉब्लेम कुठे आहे, नेमका अडचण कुठे आहे हे सुद्धा अजून शोधून काढता आलं नसल्याचंही वृत्त आहे. आणि म्हणून मित्रांनो, ही बाब अतिशय गंभीर आहे. ज्या अर्थी जे विजेते मोठमोठ्या टावरमध्ये राहायला आले आहेत, मोठमोठ्या टावरमध्ये आहेत मित्रांनो, हे 14-14 मजल्याचे टावर आहेत, 22-22 मजल्याचे टावर आहेत. आणि अशा टावरमध्ये समजा एखादी व्यक्ती 15 मजल्यावर राहते आणि जर त्याच्याकडे पाणी नसेल तर त्यांनी पाण्याची व्यवस्था कशी करायची? अक्षरशः या ठिकाणी ते विजेते हे बाहेर जे कामगारांसाठी टँक बनवलेले आहेत पाण्याचे, त्या टँकमधून पाणी घेऊन येताना दिसत आहेत. अनेक आमचे सबस्क्रायबर आहेत ज्यांनी मला व्हिडिओ शेअर केलेले आहेत, त्यांचं म्हणणं शेअर केलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी ते व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. नेमकं या रहिवाशांचं काय म्हणणं आहे आपण ते पाहूया. कारण तुम्ही पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की रहिवासी आहे ना ते कुठून पाणी आणतायत, तर बाहेर जो काही टँक ठेवलेला आहे, बाहेर जो काही टँकमध्ये पाणी साठवलेलं आहे ते पाणी घेऊन यावं लागत असल्याचंही कुठेतरी दिसतंय. आणि नेमकं हे रहिवासी काय म्हणतात आपण ते पाहूया.
मी प्रियंका नागती, 27 बिल्डिंगमध्ये राहते, 14 फ्लोअरला. मी 3 दिवस झाले पाणी नाही, तर लेबर लोकांच्या टाकीतून पाणी घेऊन येते. आता आम्ही काय करायचं?
कचऱ्याच्या डब्याकडे एक मोठी टाकी आहे काळी, त्याच्यामधून आम्ही लोक पाणी भरून आणलो.
कितव्या फ्लोअरला जाताय तुम्ही पाणी घेऊन?
खाली आम्ही आता 15वा माळा.
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जे काही सिडको हक्क संघर्ष समिती आहे ज्यांनी जे काही पत्र प्रेससाठी दिलं होतं त्याच पत्राच्या अनुषंगाने वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये बातमी प्रसिद्ध झालेली आहे आणि हे पत्र आपल्याला सुद्धा त्यांनी पाठवले. मित्रांनो, सगळ्या काही गोष्टी आहेत त्याच्या नेमकं महत्त्वाची काय बाबी त्यांनी मागणी केलेली आहे, नेमकं त्यांच्या अडचणी काय काय आहेत, नेमकं त्यांचं पुढचं काय नियोजन आहे, हे सगळ्या पत्रामध्ये सविस्तररित्या दिलेलं आहे. आता याच पत्राच्या अनुषंगाने मित्रांनो जी काही बातमी आजच्या वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेली आहे त्या बातमीच्या आधाराने आम्ही या पत्रातील महत्त्वाचे मुद्दे पुढे पाहणार आहोत. तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारचे भरपूर रहिवासी आहेत त्यांना हे सगळं फेस करावं लागत आहे, परंतु याच्यावरती अजून तोडगा निघालेला नाही. आता नेमकं वृत्तपत्रात कोणती बातमी प्रसिद्ध झाली आपण ते पाहूया. पहा मित्रांनो, आजच्या पुढारी वृत्तपत्रामध्ये बातमी आलेली आहे, सिडकोच्या बामणडोंगरी वसाहतीत पाणी बाणी. बघा, तांत्रिक बिघाड सापडेना, तांत्रिक बिघाड अद्यापही सापडलेला नाही, नव्याने राहायला गेलेल्या रहिवाशांमध्ये संताप. आता काय करायला पाहिजे सांगा तुम्ही. नुकतंच नवीन घर मिळालं आहे, पोझिशन मिळाले आणि घरामध्ये पाणीच नसेल तर बाकी गोष्टीला अर्थ राहणार नाही. आणि सगळ्या रहिवाशांनी बिचाऱ्यांनी ते Homeloan काढू काढू हप्ते फेडू फेडू कसं तरी त्यांनी घरं घेतले आणि आपण पाहिले त्यांचा स्ट्रेस संघर्ष आपण पाहिलेला आहे की त्यांनी कशा प्रकारे संघर्ष केला आणि म्हणून कुठेतरी आज इतकं सगळं करून त्यांना घराचा ताबा मिळाला, पण आता मात्र पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. तर याच्यामध्ये काय सांगितलं बघा मित्रांनो, सिडकोच्या उलवे येथील बामणडोंगरी वसाहतीत नव्याने राहायला गेलेल्या रहिवाशांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. 1 ऑगस्ट पासून येथील अनेक इमारतींना पाणी पुरवठाच होत नसल्याने रहिवाशांमधून संताप व्यक्त होत आहे. त्यातच सिडकोला पाणी पुरवठ्यातील तांत्रिक बिघाड सापडत नसल्याने त्यांच्या अडचणीत आणखीन भर पडली आहे. अक्षरशः कामगारांसाठी ठेवलेल्या टाक्यामधून पाणी आणण्याची वेळ रहिवाशांवर आली आहे. बामणडोंगरी येथील सिडकोचा अनंता टावर हा गृहप्रकल्प आहे. या प्रकल्पात एकूण 43 इमारती, लक्षात घ्या, 43 इमारती असून 5000हून अधिक घरांसाठी सिडकोने दिवाळी 2022 व 24 मध्ये घरांची लॉटरी काढली होती. 2022 मधील लॉटरी विजेत्यांना मार्च 2025 पासून घराचा ताबा देण्यात आला आहे. तर दिवाळी 2024चे विजेते सध्या घराचा ताबा मिळण्याच्या प्रक्रियेत आहेत. सध्या त्याची पोझिशन प्रक्रिया सुरू आहे. सध्या अनंता टावरच्या 43 इमारतीमध्ये लॉटरी विजेते राहायला आले आहेत. सुरुवातीला सुरळीत पाणी पुरवठा होत होता, मात्र 1 ऑगस्ट पासून या वसाहतीत भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. सिडकोने फेज 1, फेज 2 आणि फेज 6 पाण्याचे क्लस्टर बनवलेले आहे. प्रत्येक क्लस्टरमध्ये 6 ते 8 इमारती असून एकाच वेळेला काही इमारतीमध्ये पाणी येते तर काहीमध्ये अजिबात येत नाही. कदाचित यामध्ये तांत्रिक अडचण असावी असा कयास बांधला जात आहे. 1 ऑगस्टपासून अनेक इमारती पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. झोपडपट्टीसारखी त्यांची अवस्था झाली असून बाहेरून पाणी आणण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. सध्या निम्मेच फ्लॅटधारक राहायला आले असताना ही परिस्थिती आहे, तर पुढे काय होईल असा प्रश्न रहिवाशांना सतावत आहे. आता यामध्ये बघा मित्रांनो, महत्त्वाचं काय की तोडगा काढण्यासाठी काय प्रयत्न केले गेले तर सिडकोवर मोर्चा काढण्याचा इशारा. पाणी पुरवठ्यासारख्या ज्वलंत प्रश्नावर L&T आणि सिडको एकमेकावर जबाबदारी ढकलत असल्याने त्यात स्थानिक रहिवाशांची प्रचंड हाल होत आहेत. लवकरात लवकर येथील पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास सिडकोवर मोर्चा काढण्याचा इशारा स्थानिक रहिवाशांनी दिला. बघा मित्रांनो, हे वृत्त आजच्या पुढारी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे आणि याच वृत्ताचा आधार घेऊन किंवा संदर्भ घेऊन आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही सिडकोची योजना आली होती, माझे पसंतीचे सिडकोचे घर, ऑलरेडी ही योजना खूप मोठ्या गर्तेत सापडलेली आहे. कारण ह्या किमतीच्या बाबतीत म्हणा किंवा कार्पेट एरियावर म्हणा खूप वादंग निर्माण झालेले आहेत. आजही अनेक अर्जदार असे आहेत की ते घरं कॅन्सल करतायत, रद्द करतायत. परंतु जर सिडकोकडून किमती बाबतीत किंवा जे काही कार्पेट एरिया बाबतीत जे काही म्हणजे वादविवाद झाले होते ते जरी थांबलं असलं तरी आता नव्याने हा एक नवीन वाद निर्माण झालेला आहे आणि तो म्हणजे घर मिळाल्यानंतर होणारी पाणी टंचाई. यावर जर सिडकोने लवकरात लवकर तोडगा नाही काढला तर आम्ही मोर्चाकडून असा एक कुठेतरी इशारा रहिवाशांनी दिलेला आहे. पण याकडे खरंच प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावं, जेणेकरून जे कोणी विजेते, जे कोणी गरजू विजेते आहेत, जे कोणी गोरगरीब विजेते आहेत, जे सर्वसामान्य जनता आहे त्या जनतेला अशा प्रकारच्या संकटांना सामोरे जावं लागू नये किंवा अशा प्रकारच्या अडचणी त्यांना येऊ नये यासाठी आवश्यक ती उपाययोजना करावी. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.